नमस्कार सस्नेह, जय महाराष्ट्र. मी कामिनी देसले आणि आपल्या सर्वांचेच बोल बिंदास या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आपण सर्वच धुळे जिल्ह्याच्या राजकारणाशी खूप चांगल्या पद्धतीने अवगत आहातच, यात काही शंका नाही. पण आता काही दिवसांवर विधानसभा येऊन टेपलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये धुळे जिल्ह्यातील काही प्रश्न आहे आणि त्या प्रश्नांवर भर घालण्यासाठी म्हणजेच धुळे जिल्ह्यातील जे नागरिक आहे त्यांच्या मनामध्ये एक प्रश्न आहे. विविध असे प्रश्न आहेतच, पण त्यापैकी एक प्रश्न म्हणजे जे धुळे जिल्ह्यामध्ये कुलस्वामिनी आई एकविरा देवी मंदिर आहे, तर त्या मंदिराचा सध्या विकासकाम सुरू झालेलं आहे आणि त्या विक-, ते विकासकाम सुरू कसं झालेलं आहे किंवा कोणाच्या माध्यमातून ते विकासकामासाठी निधी उपलब्ध झालेला आहे, असे विविध प्रश्न हे धुळे जिल्ह्यातील जनतेच्या मनामध्ये आहेतच. आणि म्हणूनच आपण त्या ज-, प्रश्नांचे उत्तर मिळवण्यासाठी आपल्यासोबत आज उपस्थित आहेत ते म्हणजे धुळे, अ, जिल्ह्यातील जे कुलस्वामिनी आई एकविरा देवीचं मंदिर आहे, तर त्या मंदिराचे जे ट्रस्टी आहेत म्हणजेच अर्थातच सोमनाथ गुरव सर, तर आज आपल्यासोबत संवाद साधणार आहे आणि आपले विविध प्रश्नांवरती आपल्याला आज उत्तर देणार आहे. तर सर्वप्रथम मी सोमनाथ गुरव सर यांचे आपल्या बोल बिंदास यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते सर.
नमस्कार.
सर, माझा तुम्हाला सगळ्यात पहिला प्रश्न असा आहे की आपली ओळख काय आहे?
मी सोमनाथ निंबा गुरव, एकविरा देवी व रेणुका माता मंदिर ट्रस्टचं मुख्य विश्वस्त तथा अध्यक्ष या नात्याने या संस्थेवर गेल्या दोन हजार सातपासून मी काम करतोय. तसं आमच्या ह्या मंदिरात वहिवाट देखील आहे. पारंपरिक पद्धतीने गुरव घराण्याकडे ह्या मंदिराची वहिवाट असल्याकारणाने त्या वहिवाटीत देखील आम्ही आहोत आणि वहिवाटी आणि ट्रस्ट हे एकत्र असल्याकारणाने अशा पद्धतीने हे काम या ठिकाणी चालू आहे. आणि धुळे जिल्ह्यातलं एकमेव मंदिर हे नवसाला पावणारं आई भगवती स्वयंभू स्थान आहे. कोणीही बसवलेली नाही किंवा त्याचा कुठेही असा इतिहास नाही आहे की हे मंदिर कोणी बांधलं, पण दरवेळेला वेगवेगळ्या पद्धतीने याचा जीर्णोद्धार होत गेला आणि मंदिराचा कायापालट जसजसा होत गेला. यात थोडासा एक अहिल्याबाई होळकरांचा उल्लेख येतो. अहिल्याबाई होळकरांनी याचं मा-, त्यांच्या काळात काहीतरी जीर्णोद्धार केला आहे आणि त्यावेळेला पायविहीर त्यांनी बांधलेली आहे. ती पायविहीर आज तागायत आहे. फक्त पायऱ्या बुजलेल्या आहेत, पाणी विहीर तशीच ठेवली आहे आणि पाणी भरपूर आहे त्या विहिरीला. असा या पद्धतीने या मंदिराचा सगळा देखरेखचा कारभार गुरव समाजाकडे म्हणजे गुरव वतनदार जे धुळ्याचे त्यावेळेपासून पूर्वापार आहेत त्यांच्याकडे आज चालू आहे.
अच्छा, तुम्ही मंदिराच्या ट्रस्टीवर म्हणून काम करता आहे गेल्या अनेक वर्षांपासून, तर आपण मंदिरासाठी कोणकोणती नेमकी कामं करता आहेत किंवा बघता आहेत?
आता मंदिराचे जसं आता जसं दिव दिवस बदलतात, काळ बदलतो, तसं तसं वेगवेगळ्या पद्धतीने लोकांना काय हवं असतं याचा विचार करून आई भगवतीच्या चरणी प्रार्थना करून आम्ही कामाला सुरुवात करतो. तर आई भगवतीचं जुनं मंदिर होतं ते नवीन करण्याचा प्रयत्न केला आहे. नवीन झाल्यानंतर देखील त्याच्यात अजून काही ना काही नवीन पद्धतीने टाकणार आहोत. आता मंदिराचा मुख्य प्रवेशद्वार एकदम साध्या पद्धतीचा होता, हेमाडपंथीचा होता. तर आता मुख्य प्रवेशद्वार थोडंसं दक्षिणात्य पद्धतीने करण्यात आलं, घेतलं आहे हातात काम. आणि त्या कामासाठी शिवसेना शिव शिवसेनेतले जे युवा सेना प्रमुख जे होते माजी मंत्री महाशय आदित्य ठाकरे यांच्या कार्यकाळात ह्या मंदिराचा त्यांच्या फंडातून त्यांनी या मंदिराला तीन कोटी रुपये मंजूर करून दिले. आणि त्याच कामासाठी धुळे येथील ॲडव्होकेट पंकज गोरे यांनी पाठपुरावा करून सारखं मागे लागून त्यांच्याकडनं ते काम करून घेतलं आणि तीन कोटी फंड मंजूर करून त्या तीन कोटी फंडातनं आता वेगवेगळ्या पद्धतीचे कामं सुरू झाले. आता मूळ म्हणजे तो दक्षिणात्य पद्धतीचा जो गेट आहे तो होतोच आहे. त्यानंतर पुढे आता आगर रोडला म्हणजे जो द मंदिराकडे येण्याचा रस्ता आहे तिथेही मोठ्या पद्धतीने चांगली मोठी मोठ कमान त्या ठिकाणी बांधण्यात येणार आहे. तिथेही काल भूमिपूजन करण्यात आलं आहे. अशा या वेगवेगळ्या कामांसाठी गोरेंचा सहभाग असतो. आणि प सर्वप्रथम शिवसेना प्रमुख जे होते युवा नेते आदित्य ठाकरे मंत्री साहेब यांनी ते प्रथम काम केलं मंत्रिपदावर आल्यानंतर आणि ते कामाला आता सुरुवात झाली आहे. जवळजवळ पन्नास टक्के कामं आमचे त्याच्यातनं होत आहे. आता भविष्यामध्ये येणाऱ्या भाविकांसाठी, इथं थांबणाऱ्या भाविकांसाठी रूमची व्यवस्था आहे, सगळी व्यवस्था झाली आहे. त्यांना आता जेवणाची व्यवस्था म्हणून म्हणून प्रसादालयाचं काम पण हाती घेण्यात आलेलं आहे. तेही प्रसादालयाचंही काम जोरात चालू आहे.
सर, मंदिरासाठी निधी उपलब्ध झालाच आहे, यात काही शंका नाही आहे. आता विकास काम सुरू झालेलं आहे, पण याआधी मंदिराचा इतिहास काय आहे हे जाणून घेण्यासाठी मी आपल्याला विचारू इच्छिते.
या मंदिराला इतिहास असा खूप जुना आहे. हे मंदिर आज जवळजवळ चारशे ते सातशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे.
अच्छा.
पण याला पूर्वी नदी पात्र पांझरा नदीच्या काठावर हे मंदिर आहे. पांझरा नदी दुथडी वाहत असताना हे मंदिर या ठिकाणी छोटं होतं. त्या हळूहळू करत जसं पब्लिक वा वाढत गेली तसं गाव वस वाढत गेलं आणि हे मंदिर झालं. या मंदिराचा कुठल्या राजाने बांधलं किंवा कुठल्या प्रधानाने बांधलं असा कुठेही त्याचा इतिहास मिळत नाही. पण हे पूर्वी हेमान हेमाडपंथी मंदिर होतं आणि हेमाडपंथी मंदिराने, हेमाडपंथी म्हणजे असं बुटकं मंदिर असायचं, माणसाने झुकून चालावं असा त्याचा मागचा इतिहास होता. तर ते करून मग मोठ्या नंतर मोठ्या पद्धतीने बांधण्यात आलं. बांधल्यानंतर ह्या मंदिराचा जो आजपर्यंतचा सुरुवातीपासूनचा तर आजपर्यंतचा गुरव घराण्याकडे याचा वारसा आहे आणि तो आज सागायत चालू आहे.
आणि तो वारसा ट्रस्टमधून आणि वहिवाटीमधूनही चालू आहे.
अ, मंदिराचे काम आता सुरू झालेलं आहेच, पण याआधी मंदिराच्या विकासासाठी कोणी प्रयत्न केले होते का?
या आधी या आता मंदिराचा विकास हे व्हावं म्हणून आम्ही असा भरपूर प्रयत्न केला, पण कुठल्याही प्रकारे कुठल्याही मोठी व्यक्ती अशी पुढे नाही आली. पण एक दानशूर व्यक्तीमध्ये येऊन त्यांनी ते मंदिराचा थोडासा त्यांच्या पद्धतीने थोडा कायापालट केला होता. आणि अग्रवाल म्हणून.
जसं की कोण? ओके.
हां,
आणि आता जो विकास काम सुरू आहे, गेल्या खूप म- एक दीड वर्षापासून कंटिन्यू काम सुरू आहे, आता आपण बाहेर देखील बघितलं, तर मग हा जो निधी आहे हा निधी कोणी आणला?
हा निधी शिवसेना युवा प्रमुख जे आहेत, माजी मंत्री अजितजी ठाकरे साहेब यांनी तीर्थक्षेत्र विकास निधीतून हा निधी तीन कोटी मंजूर करून दिला आणि त्या निधीतनं हे कामाला सुरुवात झालेली आहे.
अच्छा.
हा पहिला निधी मोठ्या प्रमाणात या मंदिराला मिळाला आहे. याच्यापूर्वी कोणीही असा निधी दिलेला नाही किंवा मंदिराचं काम केलेलं नाही. तर हे ह्या प्र निधीकरता प्रयत्न ॲडव्होकेट तुमचे ते पंकज गोरे साहेब यांनी मोठ्या प्रमाणाने प्रयत्न करून आमच्याकडनं कागदपत्रकाची माहिती घेऊन अशी करून ते कामं करून मोठ्या प्रमाणात निधी आणला आणि त्या निधीचा वापरही सुरू झाला. आणि आज दाक्षिणात्य पद्धतीने आई भगवतीचं द जे मेन गेट आहे ते होते, त्याची उंची जवळजवळ सत्तर फूट उंच आहे. आणि त्या दाक्षिणात्य पद्धत जरी असलं तरी त्याच्या देवी देवतांच्या नवदुर्गा आणि देवी देवतांच्या अशा जवळजवळ ऐंशी ते नव्वद मूर्त्या त्याच्यात येणार आहेत आणि त्या मूर्त्या येऊन मग त्याला शोभीकरण मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्याच पद्धतीने त्या याच्यामध्ये मेन रोडवर, आग्रा रोडवर आई भगवतीच्या दरबारी येण्याकरता जो रस्ता असतो त्या रस्त्यावर भव्य दिव्य असं एक मोठं गेट जवळजवळ रोडपासून तर वरती पस्तीस फूट उंचीचं असं गेट त्यांनी हाती घेतलेलं आहे आणि त्याही कामाला सुरुवात झालेली आहे. अशा पद्धतीने विकासाचे कामं ह्या मंत्री साहेबांच्या फंडातून करण्यात आला आणि गोरे साहेबांनी अतोनात प्रयत्नातनं तो फंड आणून दिला आणि तो विकास निधीतनं ते कामं चालू झाले आहेत.
मी एक अ, म्हणजे अशी एक चर्चा चालू आहे की आता विधानसभा तोंडावर आलेला आहे, तर बहुतेक पक्षातील नेते हे असं सांगता आहेत की एकविरा मंदिरासाठी जो फंड आणला गेलेला आहे तो आम्ही मंजूर करून आणलेला आहे. तर मग हेच मी तुम्हाला डिरेक्ट विचारणार होती की आ- तुम्ही आताच पंकज भाऊ यांचं गो नाव घेतलेलं की त्यांनी तो निधी म- मंजूर करून आणलेला आहे, तर त्यामध्ये दुसऱ्या कुठल्याच नेत्याचा काहीच अ, हात नाही ना?
नाही, असा कोणी हात नाही. आता कसं आहे, हे राजकीय तंडबाजी आहे. राजकीय तंडबाजीत प्रत्येक जण आपला आपला स्वार्थ म्हणा किंवा त्यांचं त्यांचं काही वेगवेगळं, कारण आम्ही राजकीय कुठल्या पक्षाचे सभासद देखील नाही.
स्वार्थ बघून. बरोबर.
आमचा स आमचा पक्ष म्हणजे आमची एकविरा देवी हाच आमचा पक्ष आहे. त्यामुळे काम करणाऱ्यांना ज्याच्या पद्धतीने काम करायचं आहे तो त्या पद्धतीने काम करतो आणि आपलं प्रयत्न सांगत असतो, आम्ही केलं आम्ही केलं.
बरोबर. आणि जो हा निधी आणण्यासाठी म्हणजे ॲडव्होकेट पंकज भाऊंनी जो पुढाकार घेतला आणि सन्माननीय आदित्य साहेब ठाकरे यांच्या मार्फत निधी मंजूर करून आणून दिला, तर याआधी तुम्ही त्यांना काही सुचवले होते का, काही कल्पना दिलेली होती का?
त्यांची आमची अशी जुनी ओळख आहे त्यांच्या वडिलांपासून, पण त्या ओळखीचा आम्ही एक फायदा म्हणून की बुवा ते गणपती मंदिराच्या मुंबईच्या ज्या ट्रस्ट आहे आणि असे लहान मोठ्या या कार्यक्रमांना ते जातात येतात आणि आजारपणाला काहीतरी चेक वगैरे देतात असं माहिती मिळाली, तर आम्ही भेटलो त्यांना की बुवा आमचं मंदिराचा काहीतरी उपयोग करून द्या, काहीतरी चांगलं काम करा आणि त्याच्याकरता फंड मिळवता आला तर प्रयत्न करा, मिळाला तर आईची इच्छा, असं आम्ही त्यांना सांगितलं आणि त्यांनी प्रयत्न केला.
हम्म हम्म. हम्म हम्म. बरोबर. आणि आणि त्या प्रयत्नांना यश आलंच नक्की.
त्या त्या प्रयत्नाला यश आला.
आणि जो मंदिराचा विकास चालू आहे आता, तर यामध्ये आता आपण बघूनच आलोय बाहेर मंदिराचं शोभीकरण चालू आहे, सगळं चालू आहे, तर त्याच्यामध्ये अजून कामं कोणकोणती बाकी आहेत?
त्याच्यामध्ये आता आम्ही हाती घेतलेलं काम जे आहे, जे भक्त येतात त्यांच्याकरता प्रसादालयाचं हाती घेतलेलं आहे काम, प्रसादालयाचं काम सुरू केलेलं आहे. गेटचं काम आता सुरू झालेलं आहे.
हम्म.
आज छोटे मोठे कामं अजून भरपूर बाकी आहेत ते ते आता होऊन जातील. आणि त्यानंतर मग गा सभामंडपाचं काम हाती घेणार आहोत, गाभाऱ्याचं काम हाती घेणार, मूळ जो कळस आहे देवी भगवतीचा तो तो उंच न्यायचा आहे, ते पण हाती काम घेणार आहोत.
अच्छा. ॲडव्होकेट पंकज भाऊ गोरे यांनी जो तीन कोटी निधी मंजूर करून आणलेला आहे, तर या निधीमधून प्राध म्हणजे प्रामुख्याने कोणकोणती कामं होणार आहेत मंदिरासाठी?
या निधीमधून प्रामुख्याने सभामंडप, त्याच्यानंतर आई भगवतीचा प्रवेशद्वार, रोडवरील मोठी कमान आणि अजून काही जे उरलेले पैसे आहेत त्याच्यातनंही सभामंडपाला लावायचं आहे.
मंदिरासाठी जो निधी आणलेला आहे, आता तर काम सुरू झालेलं आहे आणि गेल्या दोन म्हणजे पुढच्या दोन वर्षामध्ये विकास काम होऊन पूर्ण होऊन जाईल, तर मग तुम्हाला काय फरक जाणवतो?
वर्ष
पूर्वीचे मंदिर कसे होते किंवा आता भविष्यातले मंदिर कसे राहील?
आत्ता पूर्वीचं जे मंदिर होतं ते वेगळ्या पद्धतीचं होतं, त्याच्यात हळूहळू बदल होत गेल्यानंतर आता जो बदल होणार आहे खूप मोठा बदल होणार आहे.
हम्म.
जो दक्षिण भारत फिरून येईल त्याला वाटेल आपण आता या एकविरा देवी मंदिरात आलो आहोत का दक्षिण भारतात आहो, असा त्यालाही थोडासा वाटेल. आणि असा वेगळा मोठा बदल होणार आहे. आणि एवढा मोठा बदल होईल की ह्या देवी भगवतीची जी वर्षातनं दोन वेळा यात्रा उत्सव होतो, चैत्र आणि नवरात्र, त्यात मोठ्या प्रतिगुणा पद्धतीने गर्दी वाढणार आहे असा आमचा अंदाज आहे.
हम्म. हो. नाही, मंदिराचं शोभीकरण झाल्यानंतर तर निश्चितच संपूर्ण धुळे जिल्हा आणि धुळे जिल्ह्याच्या आजूबाजूचे दूरवरून मंदिराला भेट देण्यासाठी येणार आहेतच.
हो,
पण आज तुम्ही ट्रस्टी म्हणून काम करता आहे मंदिराचं, तर तुम्हाला अजून स्वतःमध्ये अजून तुम्हाला काय मंदिरात अजून ॲडिशनल बदल करावेसे वाटत आहेत?
आता मंदिराचा जो कळसाचं काम पुढे काय घ्यायचं आहे हाती, तो उंच कळस करावा लागणार आहे आणि सभामंडप पण थोडासा चांगल्या पद्धतीने केला पाहिजे.
हां,
हल्ली कसं आहे, वातावरण साध्या पद्धतीचं चालत नाही, आता वेगळं चालतं. जसं आपल्याला हवा चालते तसं शेतकरी तोंड फिरवून त्याचं काम करून घेतो, तसं आपल्यालाही आई भगवतीला सांगून हवा जशी येईल तसेच ते काम करायचं आणि मंदिर खूप शोभीकरण चांगल्या पद्धतीने करायचं. येणारा भाविक इथून आनंदात गेला पाहिजे असं आमची भावना आहे.
बरोबर. तीन कोटी निधीमध्ये मंदिराचा जो गाभारा आहे तर त्याच्यामध्ये पण रेनोव्हेशन म्हणजे बदल होणार आहे का?
हो, थोडा बदल होणार आहे त्याच्यात नाही, आणि कमी पडल्यावर अजून मागण्याचा आमचा मानस आहे.
अच्छा, म्हणजे काम करताय तर पूर्णपणे आपण त्याला पूर्ण करायचंच आहे.
हो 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 हो.
तर मंदिराचा विकास चालूच आहे. तुम्हाला बहुतेक गावात फिरताना किंवा मंदिरामध्ये विविध लोक भेटत असतील आणि ते सगळे लोक धुळे जिल्ह्यातलेच रहिवासी आहेत. तर मग धुळे जिल्हा जिल्ह्यातल्या लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत मंदिराबाबत?
पण आता धुळे ह्या मंदिरामध्ये धुळे जिल्ह्यातले प्रामुख्याने लोक जरी असले तरी ह्या धुळे जिल्ह्यातनं जे बाहेर नोकरी निमित्ताने गेलेले आहेत, व्यवसाय निमित्ताने गेलेले आहेत, तर गुजरातमध्ये बहुसंख्य समाज, बहुसंख्य बांधव आहेत या देवीचे प भक्त. नंतर तुमचं गुजरात, मध्य प्रदेश आणि दक्षिण भारतातले काही लोक आणि महाराष्ट्र पूर्ण असा व्यापलेला भाविक आहे. तर त्यामुळे हे भाविक नेहमी वर्दळ या ठिकाणी चालते आणि हे मंदिर पूर्ण परिपूर्ण झाल्यानंतर येणाऱ्या दोन वर्षाच्या काळामध्ये या मंदिरात वर्दळ ही मोठ्या प्रमाणात राहील असं मत आहे आमचं.
तुम्ही एक ट्रस्टी म्हणून तुम्ही संपूर्ण म्हणजे एकविरा देवीच्या आशीर्वादाने आणि तुम्ही एक आज ट्रस्टी म्हणून काम बघताय, तर तुम्ही धुळे जिल्ह्याच्या रहिवाशींना काही संदेश देऊ इच्छिता का आपल्या बोल बिंदास या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून?
धुळे धुळे जिल्ह्याचे जे रहिवासी आहेत किंवा देवीचे जे भक्त आहेत, देवी भक्त जेवढे आहेत त्यांना आमचे असा एक संदेश आहे, आई भगवतीकडे कोणीही यावं आणि तिने मागावं आणि ती देतच जाते. फक्त झोळी घेऊन यावं आणि झोळी भरून जातं, हा आमचा अनुभव आहे आणि आम्ही प्रत्येकाला सांगतो. तर त्या पद्धतीने सगळ्या रहिवाशांना धुळे जिल्ह्यातील किंवा जेही ते देवी भक्त आहेत त्यांना सांगतो की त्यांनी यावं, आईकडनं मागावं आणि आई कधीही कोणाला नाराज करत नाही. हा आमचा गेल्या पंच्याहत्तर वर्षाचा अनुभव आहे.
अनुभव आहे.
तर अजून लोकांनी अनुभव घ्यावा आणि कार्याला लागावं आणि आईलाही मदत करावी आणि आपलाही संसार चालवावा असं आमचं मत आहे.
वा वा वा.
तुमचं खरंच एक कौतुक केलं पाहिजे की मी एवढी मोठी नाही की मी तुमचं कौतुक करेल, पण हा तुमच्याकडून शिकण्यासारखं खूप आहे की तुम्ही आज या वयामध्ये मंदिराचं ट्रस्ट म्हणून काम करतायत. म्हणजे स्वतःच्या अ, स्वास्थ्याकडे दुर्लक्ष करून तुम्ही आज सकाळपासून मंदिराच्या या कॅबिनमध्ये बसलेले आहात. म्हणजे निश्चित ही खरंच खूप अ, कौतुकाची गोष्ट आहे आणि तुम्ही तुमच्या बिझी शेड्यूलमधून आम्हाला आज या मुलाखतीसाठी वेळ दिला, त्याच्यासाठी खूप खूप आभारी आहे. पुढे देखील आम्हाला असं सहकार्य करत राहा आणि पुनश्च एकदा खूप खूप आभारी.